माझे वडील इतके कर्तृत्ववान आहेत आणि त्यांच्या तुलनेत मला जायचं आहे, हे काही साधी गोष्ट नसते मित्रांनो. मी आपल्या युवकांचं प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की. या raigadचा आवाज नाहीये, हा आवाज सुतोरवाडीपर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माननीय एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, माननीय देवेंद्रजी साहब तुम आगे बढ़ो. आमदार भरत शेठ गोगावले साहेबांचा. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी भाऊ, आपल्याला हा कार्यक्रम तर 27 डिसेंबरला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ठेवायचा होता, परंतु त्यावेळेला आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं निधन झालं आणि त्यामुळे हा कार्यक्रम आपल्याला रद्द करावा लागला. आणि हा कार्यक्रम रद्द करत असताना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला येणार होते, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब येणार होते, प्रवीण भाऊ येणार होते, धैर्यशील दादा येणार होते, सर्वच मंडळी त्या कार्यक्रमाला येणार होती. परंतु मंडळी त्यावेळेला हा कार्यक्रम रद्द करून आज तन मन धन सर्व आपण अर्पण करून ज्या आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्याकरता इथं आपण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की 2024ची निवडणूक आपण पाहिली, प्रवीण भाऊ या ठिकाणी भरत शेठचा अर्ज भरायला आले होते. मला आठवतोय प्रवीण भाऊ जेवढे भरत शेठ आणि जेवढे आम्ही सर्व सहकारी, पण सर्वात मोठी चुकी कुणाची असेल तर ती तुमच्या बाजूला बसलेले आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांची आहे. त्यानंतर सर्वात मोठी चुकी कुणाची असेल तर ती आदरणीय रामदासभाई कदमांची आहे, कारण की भाई आमचे मार्गदर्शक राहिलेले आहेत. आणि म्हणून आणि मग तिसरी चुकी कुणाची असेल तर ती भरत शेठ गोगावले साहेबांची चुकी आहे, कारण की कान पकडणं ज्या वेळेला मुलगा आपला कुठंतरी चुकतो त्यावेळेला कान ओढणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी मला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसमोर, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर बसवलं आणि सांगितलं. आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की विकास, आपल्याला raigadची सीट कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायची आहे. आणि त्यावेळेला मी आणि आमचे महेंद्र शेठ थोरवे साहेब, आमचे दळवी साहेब तिघांनी ठरवलं की आपण तन मन धन मनाने या ठिकाणी काम करायचं आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना महायुतीचा उमेदवार कसा विजय होईल ते आपण या ठिकाणी काम करू.
परंतु थोडक्यात मला इतिहास सांगा, आज शुभ दिवस आहे, मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाहीये. आणि म्हणून आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आणि आता 4 महिने आपल्या पावसाचे आहेत, नंतर लोक विसरतील की आता 2024ला भरतशेठ निवडणूक लढले, परंतु ज्या या माझ्या जनतेने 92,000 जनतेने ज्यांना मतदान केलं त्यांनी 3 महिन्यातच पक्ष बदलून टाकला. आम्हाला वाटलं वर्षभर तरी थांबतील, परंतु 3 महिन्यातच पक्ष बदलून टाकला. असो, ज्यांनी त्यांना मतदान केलं त्यांचा मी अत्यंत मनापासून आभार मानतो, कारण त्यांचं मतच फुकट गेलं. आणि म्हणून ज्या वेळेला मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना या raigad जिल्ह्याच्या वतीने या raigad जिल्ह्याच्या जनतेसाठी आम्ही काम करत असताना त्यावेळेला आमच्यावरती टीका होते आणि त्यावेळेला सांगतात भरत शेठने आणि Vikas गोगावले जेवढ्या सभा घेतल्या असतील तेवढ्या raigad जिल्ह्यातल्या कुठल्याच आमदारांनी किंवा कुठल्या पदाधिकारी राष्ट्रवादीच्या पण घेतल्या नसतील, एवढ्या सभा आम्ही दोघा बाप बेट्यांनी या ठिकाणी घेतल्या होत्या. मंडळी, माणूस मनाने मोठा असला पाहिजे, पैशाने मोठा नसला पाहिजे. जर मन मोठा असं सांगितलं पाहिजे होतं, भरत शेठ तुमच्यासाठी raigadचा पालकमंत्री मी आज माघार घेतोय, तुम्ही पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यासाठी काम करा, मी खासदार म्हणून या ठिकाणी काम करल, आणि मग युतीमध्ये आपण चांगल्या घट्टीने राहिलो असतो. परंतु आता महेंद्र शेठना सवय माहिती आहे, शेठनी सांगितलं किंवा चिटिंग करून आपली स्टेटमेंट होती दळवी साहेब, चिटिंग करून नेहमी tatkare साहेब पुढे गेलेले आहेत. असो, माणसाचे जे स्टार आहेत ते कोणी बदलू शकत नाहीत. जयंतभाईंना पाण्यात घातलं, त्यानंतर आमच्या तिघांना पाण्यात घालायचा प्रयत्न केला, परंतु ईश्वर आमच्या सोबत होता आणि म्हणून आज ही परिस्थिती आहे. मंडळी, ज्या जनतेने भरत शेठना निवडून दिलेला त्या जनतेच्या सेवा करता आम्ही अहोरात्र या ठिकाणी काम करणार आहोत. आज भरत शेठचा राजकीय प्रवास जर का आपण पाहिला असेल तर सरपंच पदापासून ते आज या महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून या ठिकाणी काम करतायत. आज मंत्री म्हणून काम करत असताना ह्या 5 वर्षामध्ये या महाड मतदारसंघाचा जो राहिलेला विकास काम आहे ती राहिलेली विकास कामं ही कायापालट करून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी आदरणीय आमदार भरत गोगावले साहेबांच्या वतीने आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी देतो. प्रवीण भाऊ, येत्या काळामध्ये आम्ही या महाड मतदारसंघासाठी एक आगळं वेगळं नियोजन करणार आहोत आणि त्यावेळेला तुमचं असणारं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आणि मी त्यावेळेला सांगितलं होतं की जी पेटी पहिल्या राऊंडपासून फुटल ती शेवटच्या राऊंडपर्यंत पलचीलची पेटी, पहिल्या राऊंडला रवालजेची पेटी आणि तिथून जे झोडपत आणलेलं आहे तो 26,000 मताधिक्य घेतल्याशिवाय आपण थांबलो नाही, हे केवळ तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि ते आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये आपण काम करतोय, ज्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आज आमदार भरतशेठ गोगावले काम करतायत आणि जे महाराष्ट्राच्या मतदारसंघासाठी काम करत असताना काल भाऊ 4 वाजेपर्यंत नाशिकचे, नांदेडचे, उस्मानाबादचे, लातूरचे, कोल्हापूरचे, कराडचे सर्व लोक भरत शेठना शुभेच्छा देण्याकरता सकाळी 4 वाजेपर्यंत घरी होते. आम्ही दोघंही 5 वाजता जाऊन झोपलो.
आणि मंडळी, हा आशीर्वाद हा भरत शेठना जो मिळतोय या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेतनं, हा केवळ तुमच्या सर्वांच्यामुळे मिळतोय, हे आम्ही कधी विसरणार नाही आहोत. आणि खास करून मी धन्यवाद देईल या माझ्या माता बहिणीला की भरत शेठ गोगावलेंपेक्षा, विकास गोगावलेंपेक्षा जर का कुणी अधिक काम केलं असेल तर ते माझ्या मम्मीने आणि या माझ्या सर्व माता बहिणींनी भरत शेठच्या निवडणुकीसाठी काम केलं आणि म्हणून भरत शेठचा लीड हा आज 1 लाखापेक्षा अधिक मतांनी पुढे आला. मंडळी, आज तुमच्या हक्काचा माणूस या मंत्रालयात आहे. तिसऱ्या माळ्यावरती त्यांची कॅबिन आहे. ज्या वेळेला माझ्या मतदारसंघातला कुठलाही माणूस, कुठलाही व्यक्ती या कार्यालयामध्ये जाईल त्यावेळेला त्याचा मान सन्मान हा केला पाहिजे. हा पहिला आदेश भरत शेठचा जर कुणाला होता तर त्यांच्या सर्व शासनातल्या अधिकाऱ्यांना होता. माझ्या मतदारसंघातल्या एकही कार्यकर्त्याची, एकही पदाधिकाऱ्याची तक्रार येता कामा नये की शेठ आम्हाला विचारलं नाही, आम्हाला बोलले नाही, आम्हाला सांगितलं नाही. कारण की भरत शेठच्या घरी कुठलाही कार्यकर्ता आला तरी त्यांनी जी विचारपूस केल्याशिवाय त्याला सोडलं जात नाही. अशा प्रकारचं काम हे भरत शेठचं आहे. मंडळी, बरेचसे नेते मंडळींचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे आणि असं वाटतंय की परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वाद प्रेमापोटी आज पाऊस थांबलेला आहे आणि भरत शेठना आशीर्वाद देण्याकरता आज वरुण राजांनी जे दाखवले त्याबद्दल मी देवाचंही धन्यवाद व्यक्त करतो आणि आलेल्या माझ्या सर्व माता बहिणींचा आभार व्यक्त करतो. जाता जाता एवढंच सांगतो, भाऊ, ही भरत शेठची स्टाईल नाही, लक्षात ठेवा, ही भरत शेठची स्टाईल नाही आहे. भरत शेठची स्टाईल ही अशी आहे. आता उदय सामंत साहेबांना थोडासा उशीर होईल, नाहीतर एकदम परफेक्ट ऍक्टिंग भरत शेठची करणारे उदय सामंत साहेब आहेत. अनिल नवगणे साहेब इथं आलेले आहेत, राजू शेठ आलेले आहेत, त्यांचंही देखील मी मनापासून स्वागत करतो. जाता जाता एवढंच सांगतो, माझ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना एक कळकळीची हात जोडून विनंती आहे. मंडळी, बरेचसे लोक प्रवेश करतायत, बरेचसे लोक प्रवेश करत असताना आपसातले मतभेद बाजूला ठेवा. आज मन्या अण्णासारखे आमच्यासोबत आलेत, बंडू देशमुख सारखे आमच्यासोबत आलेत, बरीचशी दिग्गज मंडळी आज उबाठाची काँग्रेसची जे 35-35 वर्ष त्यांच्यासाठी काम करत होते ती सर्व मंडळी आज भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतायत. मग अजून बरेचसे लोक प्रवेश करतायत, तर ज्या वेळेला प्रवेश करेल, पक्ष वाढेल, त्यावेळेला तुम्हाला कुठेही आम्ही बाजूला ठेवणार नाही. तुमचा विश्वास आणि तुम्हाला सोबत घेऊन आम्ही काम करू, एवढीच माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. येणाऱ्या 4 महिन्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समितीवरती आणि नगरपालिकेवरती खास करून भगवा झेंडा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा हा भगवा झेंडा डोलाने फडकवायचा आहे आणि धनुष्यबाण हे भरत शेठच्या पाठीशी पुन्हा उभं करून या महाड पोलादपूर माणगावमध्ये इतिहास घडूया आणि मग दाखवू की लक्ष्मण रेखा काय असते ती. आणि बिपिन दादाच्या भाषेमध्ये आहे बऱ्याचशा गोष्टी त्या आता दादा नंतर सांगतील पुढच्या वेळेला. अधिक बोलणार नाही कारण आता पाटणं खुनवा खुनवीला सुरुवात झालेली आहे. आपण आलात, भरत शेठना मान सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्या अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.